वर्ल्ड बुक डे प्रसंगी यशवंत शिक्षण संस्थेच्या मिरज महाविद्यालय, मिरज इथं इंग्रजी विभागातर्फे आयोजित विल्यम शेक्सपियरच्या 460व्या जन्मदिन प्रसंगी आयोजित कार्यक्रमात डॉक्टर प्रकाश पाटील यांनी गेली 4.5 दशकं संपूर्ण विश्वाला आपल्या अलौकिक आणि प्रतिभाशाली अशा लेखणीद्वारे मोहिनी घालणाऱ्या आणि आजही ज्याचं साहित्य तितकंच टवटवीत आणि हवंहवंसं असं वाटतं असा महान नाटककार विल्यम शेक्सपियर म्हणजे विश्वाला पडलेलं विलक्षण स्वप्न होतं. त्यानं आपल्या लेखणीद्वारे, त्याच्या कृतीद्वारे वाचकांच्या आणि नाट्यरसिकांच्या मनावर अधिराज्य केलं आहे. शेक्सपियर हा केवळ नाटककारच आणि कवी नव्हता. आजचं सूक्ष्म अध्ययन करणारा तो एक मानसशास्त्रज्ञ आणि महान तत्ववेत्ता होता, असं प्रतिपादन डॉक्टर प्रकाश पाटील यांनी याप्रसंगी केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे चेअरमन राजगोंडा पाटील तात्या हे होते. या कार्यक्रमात पुढे बोलताना डॉक्टर प्रकाश पाटील यांनी शेक्सपियरच्या जीवनकार्याचा आढावा घेताना त्याच्या शोकांतिका नाटकांमधून मानवी मूल्य कसं अधोरेखित होतात हे King Lear, Hamlet, Othello, Romeo and Juliet या नाटकांचा संदर्भ दिला. किंग लिअर म्हणजे त्याच्या उत्कृष्ट आततायी भावनेचा उद्रेक, म्हणजे एखादं टोलेजंग जहाज रौद्ररूपी लाटांशी प्रतिकार करत त्याही अवस्थेत वादळावर स्वार झाला आहे. शेक्सपियरच्या नाटकांचा बॉलिवूडवर कशा प्रकारे प्रभाव होता हेही प्राध्यापक डॉक्टर पाटील यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केलं. अध्यक्षपदावरून बोलताना राजगोंडा पाटील म्हणाले की वर्ल्ड बुक डेच्या अनुषंगानं वाचनकृती अधिकाधिक वृद्धिंगत करणं आज क्रमप्राप्त आहे. म्हणून दिवसातला काही वेळ वाचनासाठी विद्यार्थ्यांनी राखून ठेवला तरच त्यांच्या ज्ञानाच्या कक्षा अधिक रुंदावणार आहेत. कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि स्वागत डॉक्टर प्राचार्य AR Jadhav यांनी केलं. याप्रसंगी मान्यवरांच्या हस्ते विल्यम शेक्सपियरच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला प्राध्यापक SA Patil, सहसचिव TK Metekari, संचालक माननीय AI Pendhari, माननीय RJ Patil, Jagannath More, RB Patil हे उपस्थित होते. आभार प्रदर्शन AD Pachore यांनी केलं. या प्रसंगी BA भाग 3चे विद्यार्थी प्रशांत जाधव यांनी किंग लिअरचं स्वागत सादर केलं. सूत्रसंचालन PB Bhandare यांनी केलं.